मी वसंत प्रल्हाद देडे, pune शहर जिल्हा अध्यक्ष, भीम सैनिक सेवा प्रतिष्ठान, तसंच Republican Party of India I Subhaji Bansode, बौद्ध युवा संघर्ष समितीचे रवींद्र बनसोडे, बहुजन युवा मोर्चा चे कुलदीप वाल्हेकर, कल्याण सेवाभावी संस्थेचे विनोजी बचोटे. आज या ठिकाणी महानगरपालिका आयुक्त यांच्या कार्यालयाच्या गेट शेजारी पक्ष संघटनेच्या वतीनं सर्वे नंबर एकशे वीस Kishkinda Nagar kothrud या ठिकाणी राहणाऱ्या अनुसूचित जाती जमाती, भटक्या विमुक्त जाती जमाती, इतर मागासवर्गीय क कुटुंबावर बांधकाम विकास झोन क्रमांक सहामधील बनकर साहेब, उपअभियंता मते, उपअभियंता कलशेट्टी यांनी pune शहरामधील नामवंत राजकीय पुढाऱ्याच्या पूर्व आशीर्वादाने सदर ठिकाणी येऊन बौद्ध, मातंग, चर्मकार, चांभार, ढोर, पारधी, मुस्लिम, मराठा समाज इत्यादी झोपडेधारकांवर निष्कासित करण्याची कारवाई केली. त्याच्या निषेधार्थ तिन्ही पक्ष संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांचा निषेध, तसेच त्यांनी बेकायदेशीररित्या कारवाई केली म्हणून त्यांचा निषेध करण्यासाठी, तसेच महापालिका आयुक्त, अतिरिक्त महापालिका आयुक्त, शहर अभियंता बांधकाम विभाग यांना आम्ही या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी एकदिवसीय आंदोलन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व पक्ष संघटनेचे पत्रकार मंडळी या ठिकाणी जमून आम्ही त्यांचा निषेध निषेध करतोय. सदरची कारवाई ही निषेधार्थ आहे, बेकायदेशीर आहे असं या ठिकाणी मी जाहीर करतो. या पुढील काळात जर सदर ठिकाणी जर कारवाई केली तर महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या शासकीय निवासस्थानासमोर तीव्र स्वरूपाचं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय maharashtra.
तर दोन तीन प्रश्न आहेत, दोन तीन प्रश्न आहेत. तुमच्यावर कारवाई केली असं म्हणताय, तुम्हाला कुठल्याही प्रकारची नोटीस पाठवली होती का?
आम्हाला त्या ठिकाणी सदर परिसर हा पूर्णपणे अनधिकृत आहे, संपूर्ण परिसर हा अनधिकृत आहे, परंतु राजकीय स्वार्थापोटी फक्त आणि फक्त बौद्ध, मातंग, एस सी समाजातल्या लोकांना टार्गेट करून त्या ठिकाणावरनं त्यांना पुरोजित नट करून बेघर करण्याचा कट काही लोकांनी आखलेला आहे, त्याबद्दल आमची तक्रार आहे.
वा, म्हणजे थोडक्यात तुमचं असं म्हणणं आहे की जर सगळं अनधिकृत असेल तर कुठल्या एकाच कुठल्या तरी घटकावर कारवाई करू नये, करायची तर सगळीकडे करा, नाहीतर करू नका.
असं तुमचं म्हणणं आहे.
तसं जर बघायला गेलं तर आपलं म्हणणं बरोबर आहे. माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय नगर विकास मंत्रालय यांचं स्पष्टपणे जी आर आहे की पावसाळ्यात कुठलीही कारवाई करू नये, परंतु सदर ठिकाणी जे बेकायदेशीर बांधकाम आहे ते तोडा ना.
हं, बर
बरं, आमचा त्यालाही विरोध नाहीये, फक्त जाणून बुजून तुम्ही एस सी लोकांना टार्गेट करता का, हा आमचा आरोप आहे.
बर अ, कारवाईमध्ये किती घरांवर कारवाई झालेली आहे आणि किती जणांना त्रास झाला?
सध्या तरी सात लोकांवर, सात लोकांचे घरं जमीनदोस्त करून निष्कासित केलेत. एकवीस जणांना त्या ठिकाणी नोटिसा दिलेल्या आहेत.
अच्छा, ही कारवाई कधी अ, म, सुरुवात झाली आणि कधी संपलेली आहे?
गेल्या महिन्यामध्ये अठ्ठावीस तारखेला त्या ठिकाणी निष्कासित कारवाई झाली.
निस्वाद कारवाई. ठीक आहे साहेब,
या ठिकाणी आपण आमच्या मागासवर्गीय कुटुंबाचं दुःख आपण टी व्ही नाईन टेन यांनी मांडलं, त्याबद्दल मी आपलं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय लहुजी.
घोषणा द्या, एक मिनिटभर घोषणा द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. झोपडी आमच्या हक्काची, अरे झोपडी आमच्या हक्काची. रंजनाताई हजारे तुम आगे बढ़ो, अतुल चव्हाण आगे बढ़ो, विनोद बचुडे आगे बढ़ो, सुहास बनसोडे आगे बढ़ो, आगे बढ़ो.
द्या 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 थोडं अजून.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आमच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? आमच्यावर अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? झोपडी आमच्या हक्काची, अरे झोपडी आमच्या हक्काची. अरे कोण मत देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, विशाल सरोदे आगे बढो.